पस्तीस उपासिकांना त्यागमूर्ती रमाईच्या प्रतिमा देऊन पिंपळदरी येथे रमाईची एकशे सत्तावीसवी जयंती साजरी. Gcitizen news, Gangakhed. आजच्या घडीला, आजच्या परिस्थितीमध्ये पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून भारतीय महिला मोठ्या थाटामाटानं ऑफिसमध्ये काम करत असतात, मोठमोठ्या हुद्द्यावर आहेत. त्या फक्त माता रमाई यांच्या पुण्याईनं असू शकतात, असं यावेळी एका भगिनीनं आपलं मत व्यक्त केलं. एकशे सत्तावीसाव्या माता रमाई जयंतीच्या निमित्तानं पिंपळदरी येथे जयंतीचं आयोजन करण्यात आले होते. या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये माता रमाईच्या एकूण पस्तीस प्रतिमाचं इंदुमती भीमराव आंबेडकर ट्रस्ट यांच्या वतीने पिंपळदरी येथे माता रमाई यांची एकशे सत्तावीसावी जयंती साजरी करण्यात आली. माता रमाई आंबेडकर जयंती निमित्तानं पस्तीस माता रमाईचे फोटो वाटप करण्यात आले. या फोटो वाटपामध्ये सुनील पैठणे, रितेश पैठणे, गंगाधर घाटे, त्याचबरोबर मंगल घाटे, रेखा पैठणे, सुनीता पैठणे, गोदावरी पैठणे, आशा पैठणे, तेजस्विनी कांबळे, इंदुबाई इंदुबाई सं संजीवनी रायभोळे, लक्ष्मी पवार आदीसह एकूण पस्तीस महिलांना माता रमाईच्या प्रतिमाचं वाटप करण्यात आलं असून या इंदुताई भीमराव आंबेडकर ट्रस्टच्या वतीनं वाटप करण्यात आले असून यामध्ये शिवराज पैठणे सामाजिक कार्यकर्ते यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात गावातील मंडळी, बौद्ध उपासक, उपासिका, बालक बालिका, त्याचबरोबर मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. जयंतीचे आयोजन करण्यामागचा उद्देश एकमेव असा आहे, असे शिवराज पैठण यांनी सांगितले आहे की माता रमाईच्या त्यागाबद्दलची माहिती समाजामध्ये निर्माण झाली पाहिजे, जाणीव झाली पाहिजे आणि समाजाची उन्नती आणि जाणीव जागृती निर्माण करण्यासाठी अशा कार्यक्रमाचे आयोजन इंदुमती रमाई इंदुमती भीमराव आंबेडकर यांच्या विद्यमाने कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. असे सामाजिक सलोखा निर्माण करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येऊन धम्मक्रांती धम्मक्रांतीची चळवळ जागृत ठेवण्यासाठी इंदुताई भीमराव आंबेडकर या ट्रस्टीचं ट्रस्टचं एकमेव ध्येय असले ते म्हणतात.